श्री स्वामी समर्थ. मी नैना, तुमचं माझ्या स्वामी सेवेकरी नैना या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रदोष व्रत कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त आणि या दिवशी केले जाणारे सोपे उपाय सांगणार आहे आणि या दिवशी केले जाणारे आपला ज्या काही सेवा आपण करत असतो त्या सेवा सांगणार आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत येते. प्रदोष व्रत हे महादेवांना समर्पित आहे. प्रदोष व्रतमध्ये महादेवांसोबत माता पार्वतीचीही पूजा करतात. प्रदोष व्रत केल्यामुळे आपल्यावरती महादेवांची कृपा प्राप्ती होते आणि महादेव प्रसन्न होतात. भक्तांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात, त्यांची सगळ्या संकटातून मुक्तता करतात आणि आपल्या कुटुंबात सुख, समृद्धी, शांती नांदते. यावर्षी प्रदोष व्रत व्रत आहे म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पहिला प्रदोष व्रत आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला आलेला आहे आणि हा प्रदोष व्रत मंगळवारी आलेला आहे. जो प्रदोष व्रत मंगळवारी येतो त्याला भौम्य प्रदोष व्रत म्हणतात. या दिवशी व्रत केल्यामुळे सगळ्या प्रकारच्या रोगातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. तर आता आपण पाहूयात की पूजेचा शुभ मुहूर्त कधी आहे. पूजेचा शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी म्हणजेच नऊ जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटं ते आठ वाजून चोवीस मिनिटं. नऊ जानेवारीला प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्री एकत्र आलेली आहे आणि या दोन्ही तिथी भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दिवशी आपण पूजा पाठ केली, उपासना केली तर ह्याचे कित्येक अधिक पटीने आपल्याला त्याचा फळ मिळणार आहे. आता हे व्रत कसं करायचं तर बघा, प्रदोष व्रत जे करणार आहे त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटपून स्वच्छ धूत वस्त्र त्यांनी घालायचं आहे, नित्य कर्मे आटपायचे आहे आणि आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे तर बघा, व्रताचा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही हे आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, संध्याकाळी आपल्याला पूजा करायची आहे म्हणजे प्रदोष कालामध्ये.
तर शुभ मुहूर्तावरती आपल्याला पूजा करायची आहे. आपण ही पूजा घरी करू शकता किंवा आपण शिव मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा करू शकता. तर आपल्याला महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला काय करायचं तर बघा, शिवपिंडीवरती आपल्याला सगळ्यात अगोदर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही जल, पंचामृत, गंगाजल, उसाचा रस याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ह्याच्या, ह्याने अभिषेक केल्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे, कारण जल अभिषेक शिवाय आपला अभिषेक पूर्ण होत नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, महादेवांना भस्म, चंदन आपल्याला लावायचं आहे. जानवे जोड महादेवांना आपल्याला अर्पण करायचे आहेत. बेलपत्र आपल्याला विषम संख्येमध्ये अर्पण करायचे आहेत. शमीपत्र आपल्याला अर्पण करायचे आहेत. धोत्र्याचं फूल आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सफेद पुष्प आपल्याला विषम संख्येमध्ये आपल्याला अर्पण करायचे आहेत. नैवेद्य म्हणून तुम्हाला महादेवांना खडी साखर किंवा एखादं फळ तुम्हाला ठेवायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये, अ, किंवा घरी आपण पूजा करत असाल तिथे आप-, आपल्याला तुपाचा दिवा, सगळ्यात अगोदर आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला अभिषेकला सुद्धा सुरुवात करायची आहे. कारण की दीपपूजन म्हणजे अग्नीच्या साक्षीने केलेली पूजा ही भगवानांपर्यंत पोहोचते असं मान्यता आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं अभिषेक करताना, पुष्प अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. बघा, ही पूजा तुम्ही घरी सुद्धा केली हरकत नाही आणि तुम्ही शिव मंदिरात जाऊन केली तरीही हरकत नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. मनोभावाने महादेवांची, भगवान महादेवांची प्रार्थना करायची आहे आणि त्यांना काही आपलं चुकलं असेल तर आपल्याला आपल्या चुकांबद्दल माफी मागायची आहे. पूजेत काही चुकी झाली असेल तर त्यासाठी आपल्याला, अ, माफी मागायची आहे. त्यानंतर बघा, अ, जर तुम्ही शिवमंदिरात गेला असाल तर शिवमंदिरामध्ये, अ, झाडं असतात, म्हणजे जसं बेलाचं झाड असतं, शमीचं झाड असतं, आवळ्याची झाडं असतात, केळ्याचं झाड असतं, अशा प्रकारे तुळशीचं झाड आहे. अशा प्रकारे आपल्याला पाच झाडा, पिंपळाचं झाड असतं, असतं तर आपल्याला अशा सगळ्या झाडांच्या इथं आपल्याला दिवा लावायचा आहे. तर बघा, अ, तुम्ही, अ, जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू, अ, त्या झाडांना आपल्याला वाहायचं आहे, अ, खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे आणि आपल्याला दीप, अ, दीपदान करायचं आहे, दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्हाला ही कोणतीच झाडं नाही भेटली, पण तुम्हाला जर शमीचं झाड तुम्हाला, अ, भेटलं असेल म्हणजे मंदिरात असेल तर तुम्ही शमीच्या झाडाच्या इथे तुम्हाला दीपदान करायचं आहे. तुम्ही तुपाचा दिवा शमीच्या झाडाच्या इथे तुम्हाला लावायचा आहे.
अशा प्रकारे तुम्हाला प्रदोष व्रतमध्ये ह्यासारख्या सेवा करायच्या आहेत, ह्यासारखे पूजा करायची आहे. संध्याकाळी सुद्धा बघा आपल्या घराच्या बाहेर आपल्याला प्रदोष कालामध्ये दीप प्रज्वलित करायचा आहे आणि दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिवशी आता बघा आपल्याला सेवा आता कोणत्या करायच्या आहेत, तर बघा या दिवशी आपण शिवकवच आपण बोलू शकता, शिवमहिम स्तोत्र आहे, शिव अष्टोत्तर नामावली आहे, तुम्ही रुद्राभिषेक सुद्धा या दिवशी करू शकता. अशा प्रकारे ह्या सगळ्या सेवा आपल्या नित्य सेवा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये हे सगळ्या सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. शिव चालीसा तुम्ही म्हणू शकता, पठण करू शकता. शिव मंदिरात मध्ये जर तुम्ही असाल तर शिव मंदिरात तुम्ही शिवचालीसा पठण केलं तरी ते अतिउत्तम आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघा प्रदोष व्रत आणि शिवरात्र मध्ये या सगळ्या सेवा आणि हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि भगवान महादेव तुमच्यावरती ह्या सगळ्या सेवा केला तर नक्की महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतील. महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.